महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून आजच्या या प्रशिक्षण सत्राचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर, एक ग्रुप
एक एक मिनिट शेख साहेब, इकडे या शेख साहेब.
इकडे.
सुरू केलं आणि राज्यकारभारामध्ये नागरिकांचा सहभाग कसा असला पाहिजे आणि त्या याच्यातून अनुभव मंडपाची सुरुवात झाली आणि त्या दृष्टीनं आज आपलं जे आजचं प्रशासन आहे, जो आपला कारभार आहे, त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग येण्याच्या दृष्टिकोनातून या उपक्रमाची अंमलबजावणी आजपासून सुरू होते. हा झाला दुसरा विषय. तिसरा संदर्भ असा आहे, सोलापूर जिल्हा विठुरायाची भूमी आणि ज्या विठ्ठलाकडे भक्त जात असताना त्या भक्ताला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी कुठल्याही मध्यस्थाची गरज नसते. अगदी त्याच पद्धतीनं शासन प्रशासन म्हणून आम्ही सेवा देत असताना या ए आयच्या माध्यमातून आपला जो लाभार्थी नागरिक आहे त्या नागरिकाला कुठल्याही मध्यस्थाची आवश्यकता नाही, मध्यस्थाची गरज नाही. त्या दृष्टिकोनातून या उपक्रमाचं, या उडान नावाच्या या उपक्रमाचं महत्व आहे. मुळात गेल्या तीन महिन्यापासून माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रश्नावली तयार करणं किंवा या उपक्रमाची जे काही उपक्रम आहे त्या उपक्रमाच्या अनुषंगानं तयारी करणं या सगळ्या बाबी सुरू आहेत. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्या प्रश्नावलीतले किचकट भाग होते.